इथे आम्ही ट्रेननी निघालेलो आहोत. बदलापूरवरनं आम्ही 5:29ची ट्रेन पकडलेली आहे आणि ट्रेननी ट्रॅव्हल करत करत आम्ही अंबरनाथपर्यंत पोचलो आहे. अंबरनाथला आम्हाला प्रगती आणि तिचा बाबू भेटणार होता. सो आम्ही त्यांना तिथे पिकअप केलं आणि तिथून पुढे मग कल्याणला शर्वरी आम्हाला भेटणार होती. सो शर्वरीला मग आम्ही कल्याणला पिकअप करणार होतो. असं आमचं ट्रॅव्हल जवळजवळ अर्धा तासाचा ट्रॅव्हल आमचं होतं आणि ट्रेन आज संडे असल्यामुळे क्राऊड थोडासा कमी होता. आणि अशा प्रकारे आम्ही ठाण्याला उतरलो आणि ठाण्यावरनं मग ऑटोनी तिथे जायचं होतं आम्हाला. सो ठाण्यावरनं आम्ही ऑटो पकडली खाली जाऊन आणि ऑटोने आम्ही पुढचा प्रवास केला आहे. बघा, इथे आम्हाला स्वप्नाली भेटलेली आहे, प्रगती, शर्वरी सगळेजणं आहेत. सो आम्ही सगळेजणांनी मग एकत्र निघालो आणि दोन ऑटो वेगवेगळ्या केल्या. ऑटोचं ट्रॅव्हल करत आम्ही डेस्टिनेशनवरती पोचलो, जिथे Engagement होती त्या हॉलवरती आम्ही तिथे पोचलो. सो तिथे पण आपल्याला आपल्या ऑफिसमधले, माझ्या ऑफिसमधले अजून काही कलिग्स मिळाले. हे बघा, ही दीपाली आहे, स्वप्नाली आहे, पूजा आहे. इथे खूप सारे जण मला भेटलेले आहेत. तनू आहे, या लोकांची इथे मस्ती चालली आहे. आणि हा शाळेचा हॉल होता, शाळा आणि कॉलेज आहे त्याचा हॉल होता. खूप मोठी शाळा आणि कॉलेज आहे. हॉल पण खूप मोठा होता. बघा, हा आजूबाजूचा परिसर आहे, खूप छान परिसर होता आजूबाजूचा. सो आम्ही बाहेर ग्राउंडमध्ये येऊन थोडा वेळ थांबलो होतो, कारण आतमध्ये थोडंसं गरम होत होतं. सो ही नीता आहे. सो आम्ही सगळेजण बाहेर येऊन थांबलो होतो आणि थोड्या वेळानंतर आम्ही हॉलमध्ये येऊन बसलो, कारण प्रोग्रामला सुरुवात होणार होती. सो म्हणून आम्ही सगळेजण हॉलवरती येऊन बसलो आतमध्ये. आणि एक 10 ते 15 मिनटानंतर आपल्या प्रोग्रामला म्हणजे Engagementला, आपल्या साखरपुड्याला सुरुवात झालेली. तोपर्यंत आम्ही सगळे इथे असेच गप्पा मारत बसले होतो. लहान मुलं मोबाईल वगैरे बघत होते आणि खूप दिवसांनी सगळेजण, खूप महिन्यानंतर सगळेजण भेटले होते. सो सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. सो अशा प्रकारे इथे साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तुम्ही बघत असाल, खूप छान मांडणी केलेली आहे, विड्याची पानं मांडलेली आहेत. आमच्या कोकणा साईडला अशा प्रकारेच साखरपुडा केला जातो. आणि सायली म्हणजे माझी चुलत बहीणच लागते. तिचं आणि माझं गाव एकाच ठिकाणी आहे, कशेडी खेड. सो तर ती माझी चुलत बहीणच लागते. तर आमच्या साईडला हे अशा प्रकारे साखरपुडा केला जातो, विडे मांडले जातात आणि त्यानंतर मग सगळी भावकी बसलेली असते आणि नंतर मग सगळ्यांच्या भावकीच्या समवेत आपली साखर वाटली जाते, साखरपुडा फोडला जातो आणि मग अंगठ्या घातल्या जातात. आता इथे तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची सायली खूप दिवसांनी वाट बघत होती. फायनली she is engaged, म्हणजे ती एंगेज झालेली आहे. दोघांनी एकमेकांना अंगठ्या घातलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्या साखरपुडा, आपला एंगेजमेंटचा कार्यक्रम, प्रोग्राम आपला इथे पार पडलेला आहे. खूप दोघं पण हॅपी होते. बघा दोघांच्या चेहऱ्यावरती स्माईल, दोघं पण खूप हॅपी होते, एकमेकांकडे बघतात आहेत. आणि नंतर मग दोघांनी एकमेकांना पेढा भरवला. अशा प्रकारे हा कार्यक्रम इथे खूप सुंदररित्या झालेला आहे, खूप छान पार पडलेला आहे. आणि त्यात आम्ही सगळेजण एकत्र होतो, म्हणजे सगळे ऑफिसची टीम आमची एकत्र होती, तर खूप आम्ही धमाल मस्ती केलेली होती. तुम्हाला मी पुढे फोटो शेअर करते की आम्ही नंतर मग खूप सारे फोटोज वगैरे काढलेले होते ग्रुपनी. खूप मजा आली आणि एवढ्या दिवसानंतर भेटल्याच्या नंतर, कारण काही जण आम्हाला खूप जवळजवळ वर्षानंतर भेटले होते. सो अशाच काही प्रोग्रामला आपण सगळेजण एकत्र भेटले जातो. सो सगळं प्रोग्राम झाल्याच्या नंतर बाहेर जेवणाची अरेंजमेंट केलेली होती. सो आम्ही एंगेजमेंट झाल्या झाल्या बाहेर लगेच जेवायला गेलो, कारण की सगळ्यांना काही जणांना लांब लांब जायचं होतं, म्हणजे जास्त जणं होते ज्यांना ट्रेनने ट्रॅव्हल करायचं होतं. सो मग आम्ही लगेच जेवायला गेलो आणि प्रत्येकजण इथे, कारण बसायची अरेंजमेंट नव्हती केलेली. सो आम्ही सगळेजण उभे राहूनच जेवण जेवत होतो. आणि जेवणाचा कार्यक्रम झाल्यावरती आम्ही परतीच्या वाटेला निघालो मग, कारण की लहान मुलं असल्यामुळे लेट नको व्हायला, म्हणून आम्ही लगेच निघालो. जेवण झाल्यावरती ठाणा स्टेशनला आलो आणि ट्रेन पकडली. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
It's alright. It's alright.